नमस्कार मित्रांनो, मी doctor Abhijit Pathak, Swasthya Hospital Medical Research Centre, Nagar यांच्या माध्यमातून आज तुमच्याशी संवाद साधतोय. रक्तातलं कोलेस्ट्रॉल आणि रक्तातली ब्लड शुगर हे असे दोन विषय आहेत की कोणी उठावं आणि याच्यावरती सल्ला द्यायला सुरू करावं. कारण तसं बघायला गेलं तर रक्तात साखर किती असावी, म्हणजे ब्लड शुगरचं प्रमाण किती असावं किंवा कोलेस्ट्रॉलचं प्रमाण किती असावं, याचे निकष एक मोठ्या मोठ्या ज्या वैद्यकीय संघटना आहेत, जसं का अमेरिकन हार्ट असोसिएशन किंवा अमेरिकन डायबेटिक असोसिएशन किंवा National Cholesterol Education Program, Indian Council of Medical Research यासारख्या संघटनांनी हे निकष अतिशय व्यवस्थितपणे ठरवलेले आहेत. पण ते निकष न पाळता HbA1c म्हणजे रक्तातली ॲव्हरेज साखर जी असते ती 8च्या पुढे गेली तरी काय फरक पडत नाही, असे व्हिडिओज प्रसारित केले जातात किंवा कोलेस्ट्रॉल आणि हृदयात विकाराचा झटका यांचा आपापसात काही संबंध नाही, असे व्हिडिओज प्रसारित केले जातात. त्यामुळे लोकांमध्ये हा गैरसमज तयार होतो की ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल याचा हृदयविकाराशी कुठलाही संबंध नाही. तर याचा हृदयविकाराशी अतिशय दृढ संबंध एस्टॅब्लिश झालेला आहे आणि त्या निकषानुसारच ब्लड शुगर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित करणे हे गरजेचं असतं. अशा कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका, कारण तो सोयीचा सल्ला आहे. साखर किती वाढली तरी काही फरक पडत नाही असं ऐकणाऱ्या माणसाला बरंच वाटत असतं, कारण त्याला साखर खाण्याची मुभा मिळते. तर अशा भूलथापांना बळी पडू नका, स्वतःच्या आरोग्याची हानी करून घेऊ नका, सुरक्षित राहा. सुरक्षित आणि आरोग्य जीवनासाठी स्वास्थ्य हॉस्पिटल तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.